त्यांना कसं आहे की हा जो महामार्ग आहे जसं गिरीश मुंडे सरांनी विस्तृतपणे सांगितलं हा महामार्ग जनतेसाठी नाहीच आहे हा महामार्ग हे कंत्राटदार सत्ताधारी राज्यकर्ते यांच्या ही जी काळी युती आहे त्यांचं उखळ पांढरं करण्यासाठी हा महामार्ग आहे की आठशे दोन किलोमीटरसाठी शहाऐंशी हजार कोटी रुपये हा जनतेचा पैसा आहे लक्षात ठेवा हा कोणाच्या पिताश्रींचा पैसा नाही हा जनतेचा पैसा आहे आणि हा अशा रीतीने प्रति किलोमीटर एकशे साठ कोटी रुपये जिथे पस्तीस छत्तीस कोटी रुपयात एक किलोमीटर होतं असं महामहीन केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी वारंवार सांगतात मग हा जो पैसा लुटला जातोय हा या महामार्गामधलं खरं षडयंत्र आहे हा पर्यटनासाठी जनतेसाठी हा महामार्ग नाही आणि कसं आहे कोकणापुरती बोलायचं तर कोकण रेल्वे प्रकल्पाला कोकणातल्या शेतकऱ्यांनी आपण जमिनी दिल्या ना विरोध केला का नाही केला आता जो हायवे गोवा मुंबई हायवे त्याचं चौपदरीकरण करण सहा पदरीकरण जे होतं आहे म्हणजे जे रखडलंय वीस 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 वर्ष झाली मग त्याला लोकांनी विरोध केला का नाही केला लोकांनी जमिनी दिल्या ह्यालाच विरोध का होतोय बारा जिल्ह्यात तर महाराष्ट्रातली जनता ही शून्य आणि सुजाण आहे त्यांना माहिती आहे की हा शेतकऱ्यांना फसवण्यासाठी आणि कोणाला तरी कोणाचा तरी उखळ पांढरं करणार आहे आता हनुमानगड महाराजांचे महाराष्ट्रात तीनशे पंच्याहत्तर गड आहेत त्यातला हा हनुमानगड महाराष्ट्रातला एका एका कोपऱ्यातला गड आहे समजा पारगावपासून जवळ आहे या हनुमानगडाचा दिंडी दरवाजा आणि बुरुज या महामार्गामध्ये जातोय पत्रकारांना मी गुगल अर्थ मॅप या महामार्गाचा पाठवीन तुम्ही नीट अभ्यास करा की एक जो तो तो का, का पैसा कमवायचा आहे हा विकास असा महामार्ग नाही धन्यवाद आमचं दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईटचं सा यूट्यूब चॅनल